SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
हल्ला बोल, हल्ला बोल, अरे मनुवाद पे, हल्ला बोल, अरे मनुवाद पे, इस भ्रष्टाचार पे, इस भ्रष्टाचार पे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा.
उणेगाव ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचा भंडाफोड, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचा जनआक्रोश आंदोलन. दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस, ठिकाण चोपडे उणेगाव, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे यांच्या मतदारसंघातील चोपडे उणेगाव ग्रामपंचायतीवर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत वंचित बहुजन माथाडी ट्रान्सफर व जनरल कामगार युनियनच्या वतीने जोरदार जनआक्रोश आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस माननीय सुरजजी मोहिते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या आंदोलनात दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष माननीय मनोज हाटे यांनी ग्रामपंचायतीच्या विविध कामांमधील भ्रष्टाचार जनतेसमोर उघड करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. त्यांनी सांगितले की स्मशानभूमी, शाळा, आरोग्य केंद्र, रस्ते, चौथरे, दिव्यांग लाभार्थी आरक्षण, साहित्य खरेदी, लाईट दुरुस्ती व सफाई कर्मचारी नोंदी यासारख्या विविध कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. गेल्या तीन वर्षापासून संबंधित शासकीय कार्यालयांना सतत पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर आंदोलन अखेर आंदोलक रस्त्यावर उतरले. यावेळी नायब तहसीलदारांनी घटनास्थळी येऊन आंदोलकांचे निवेदन स्वीकारले व आवश्यक ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. तत्पूर्वी आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असले तरी कारवाई न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रदेश सदस्य प्रदीप गौतम साळवे यांनी दिला. तसेच या आंदोलनामध्ये मुख्य भूमिका असणारे महाराष्ट्र सरचिटणीस सुरेशजी मोहिते साहेब, प्रदेश राज्य सदस्य प्रदीप गौतम साळवे, तसेच त तक्षशिला बौद्ध विकास संघ चापडी अनय हटे अध्यक्ष, प्रणित हटे खजिनदार, राहुल हटे सरचिटणीस, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, रमाबाई महिला मंडळ चापडी, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष मनोज हटे, जितेंद्र जाधव महासचिव, इलाईज काजी प्रमुख संघटक दक्षिण मध्य मुंबई, सुमित जाधव अध्यक्ष, अमित पोल महासचिव, कुणाल सोनवणे महासचिव व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन चे मान माणगाव तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते कार्यकर्ते उपस्थित होते.
जोपर्यंत अहवाल असतो, जी कमिटी असते ती अहवाल घेते. मग तसंच ही जी ग्रामपंचायत ही आपल्यासाठी आहे, हे आपले नोकर आहेत आणि आपण मालक आहोत, यांच्याकडून हिसाब घेणं हे गरजेचं आहे, कारण ते पैसे आपले आहेत. ग्रामस्थांना मला आशा होती की ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील, पण ग्रामस्थ मला या ठिकाणी दिसतात ते गुलाम झालेले आहेत. मला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही आहे. आम्ही या ठिकाणी केव्हा केव्हा जेव्हा जेव्हा भ्रष्टाचार होईल तेव्हा तेव्हा यांना ठोकून काढू, हे या ठिकाणी आम्ही वचन देतो. आणि जोपर्यंत हा सरपंच, सदस्य, अधिकारी ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्ले यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. जोपर्यंत दाखल होणार नाही तोपर्यंत हे मुवमेंट कंटिन्यू चालू राहणार. येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन आत्ताचं हे पहिलं आंदोलन आहे. नेक्स्ट आंदोलन उपोषणाला बसणार ग्रामपंचायतीच्या बाहेर, जोपर्यंत हे जेलमध्ये जात नाही तोपर्यंत. त्या ठिकाणी जोपर्यंत जे तहसील तहसील साहेब आहेत, प्रांत आहेत, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण इथून पुढे हलायचं नाहीये. जोपर्यंत ते येतील, कधी पण येतील, तेव्हा त्यांनी निवेदन द्यायचं आपल्याला आणि आपली बाजू त्यांच्या समोर मांडायची आहे. एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.
अरे या चोरांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या चोरांचं करायचं काय?
एवढ्या वर्षात कोणी केला नाही. मला तर या ठिकाणी असं बोलायचं आहे की जिथून देश स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षाला देशाला एक पहिलं आंदोलन पहिलं आंदोलन हे वंचित बहुजन आघाडी ग्रामपंचायतीवर काढलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. वंचित बहुजन आघाडीचा
कारण ह्याला ह्याला जी वाचा फोडली ह्याला जी वाचा फोडली ती फक्त वंचित बहुजन आघाडी आणि त्याचबरोबर बाळासाहेबांच्या आदेशानुसार. मला या ठिकाणी खूप दुःख वाटत आहे की एवढा उणेगाव ग्रुप ग्रामपंचायत, एवढं मोठं गाव आहे, एवढी मोठी लोकसंख्या आहे आपल्या या ठिकाणी, पण त्यांना भ्रष्टाचाराचं काय राहिलं नाहीये. त्यांचे स्वतःचे पैसे हरामखोर खातात आहेत. स्वतःचे आपले स्वतःचे पैसे हरामखोर हे, हे खातात आहेत. मला या ठिकाणी बोलायचं आहे की हे जे आपल्याला जो जो टॅक्स असतो तो टॅक्सच्या रूपाने विकास कामासाठी जो निधी येतो, हे कागदावर फक्त विकास कामे दाखवतात, मात्र विकास कामं काय झालेली नसतात. सगळे पैसे त्यांच्या खिशात गेलेले असतात.
बाला खाली उतरा.
त्याचबरोबर त्याचबरोबर आमचे जेवढे ग्रामस्थ आहेत, उणेगाव, वावे, त्याचबरोबर आडघर यांच्यासाठी आपण हे आंदोलन घेतलेलं आहे. कारण काय माहित नाही हे लोक कुणाला घाबर घाबरतात, पण आम्ही घाब घाबरणारी अवलाद, आम्ही बाबासाहेबांच्या अवलाद आहोत, म्हणून रोडवर येऊन आता आंदोलन करत आहोत. पण लक्षात ठेवायचं, या ग्रामपंचायत मध्ये जेवढे पण असणारे सरपंच, सदस्य किंवा अधिकारी, ह्याच्या पुढे कोण चोरी करेल त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही.
अरे उनवे ग्रामपंचायतचा निषेध असो,
उणेगाव ग्रामपंचायतीचा
निषेध असो, निषेध असो.
उणेगाव ग्रामपंचायतीचा
याच्यानंतर
बंद करा.
या ग्रामपंचायतीवर आमचं कटाक्षाने परिपूर्ण लक्ष असणार आहे. जो चोरी करेल त्याला जसं तसं उत्तर देणार आहे आणि जो भ्रष्टाचार जो झालेला आहे, सरपंच, सदस्य, अधिकारी यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. इथंच थांबतो आणि आंदोलनाच्या मार्फत पण जाणार आहोत आणि कोर्टाच्या पण मार्फत जाणार आहोत. रिट पिटिशन आम्ही टाकणार आहोत कोर्टाच्या मार्फत. हे लवकरात लवकर जेलमध्ये गेले पाहिजे आणि जेवढा पण पैसा खाल्लेला आहे तो आमच्या ग्रामपंचायतीमध्ये रिटर्न आला पाहिजे. ही आमची
या चोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या चोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अक्षरशः चोरांचा बाजार, कोण लक्ष देणार नाही आहे, कोण बोलणार नाही. आम्ही चोरी करतो. हा, आमच्या आमच्या फॅमिलीमधलेच ते ढव आहे, त्या ढववर त्यांनी अडीच तीन लाख रुपये त्यांनी खाल्लेले आहेत. विहीर आहे, विहीरवर दोन चार लाख रुपये खाल्लेले आहेत. समशानावर पाच लाख रुपये खाल्लेले आहेत. टाकी आहे. अरे किती पैसे खाता तुम्ही? किती
या चोरांचं करायचं काय?
किती पैसे खाता?
अरे या चोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आणि हा
उणेगाव ग्रामपंचायतीचा
निषेध असो, निषेध असो.
मैतावरच्या टाळू लोणी खाणाऱ्यांचा, अरे मैतावरच्या टाळू लोणी खाणाऱ्यांचा.
आणि या ठिकाणी आम्हाला प्रशासन अडवण्याचं काम करते. आम्ही शासनाला मदत करत आहोत, शासनाला सांगत आहोत की या ठिकाणी चोरी झाली आहे, तुम्ही ह्याच्यावर लक्ष घाला. आम्ही शासनाला मदत करत आहोत, पण उलट असं चाललेलं आहे, शासनाने आम्हाला जेलमध्ये घेऊन चाललेलं आहे.
प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. प्रशासन हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
त्याचबरोबर किती अशा स्मशानभूमी या दहा वर्षात बांधल्या काय कल्पना नाहीये. दरवर्षी स्मशानभूमी बांधतात आहेत आणि त्याच्यावर पाच पाच लाख रुपये काढतात आहेत. किती स्मशान, किती लोक मरतात त्याचा हिसाब पण नसेल कदाचित. ही पहिल्यांदाच आम्ही बघतोय उणेगाव ग्रामपंचायतीमध्ये एवढे स्मशानभूमी, एवढे शाळेच्या भिंती, काय रोड आणि काय, फक्त कागदावर, मात्र विकास मात्र झिरो. म्हणजे विषय असा आहे की यांना बोलणारे कोण नाही आहे, बोलणारे मूक घेऊन मूक घेऊन गप्प बसलेले आहेत आणि त्याला ते आवाज आवाज उठवत नाहीयेत. का तुम्ही का घाबरताय कोणाला? मला ग्रामस्थांना या ठिकाणी विचारा विचारायचं आहे, तुमच्या टॅक्सचा पैसा तो चोरी करतो आहे आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून विकास कामा निधीला जो येणारा पैसा जो आहे तो चोरी करतो आहे, तर तुम्ही त्याच्यावर आवाज
भीक घालणार नाही. आम्ही बाबासाहेबांची अवलाद आहे. आम्ही लढता लढता मरून जाऊ पण कधी हत्यार टाकणार नाही, हे लक्षात घ्या. आज फक्त गावचे मंडळी आहेत, परंतु याचं जर आम्हाला उत्तर प्रांतसाहेबांनी किंवा तहसीलदारांनी दिलं नाही तर याच्यानंतर आम्ही जिल्ह्याभर आम्ही आंदोलन करू, हे तुम्हाला ठामपणे सांगतो. तुम्ही आमचे नोकर आहात, आमचा टॅक्स जातो, आमचा हक्क आहे तुम्हाला विचारण्याचा. का तुम्ही या निधीचं केलं काय? आणि हे उत्तर तुम्हाला द्यावाच लागेल. जोपर्यंत हे उत्तर मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आमची वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन माथाडीची ठाम भूमिका आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान. वंचित बहुजन आघाडीचा, अरे वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करू, अरे तुझ्या दादासाहेब आप संघर्ष करू, वंचित बहुजन माथाडीचा.